नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच भावांनो, आज कोळे ते महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न होत आहे आणि या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुस्तम द्वादश हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक बारामध्ये आपल्याला पलताना दिसाला. गट क्रमांक बारामध्ये सामना झाला होता नक्कीच आणि बकासूरचा पायरा होता तो म्हणजे वाशासोबत. तर नक्कीच बकासूरच्या सेमीमध्ये कोणकोणती टॉपची गाडी ते देखील सांगणार आहेत आपण. तर नक्कीच भावांनो, आपल्या लाडक्या बकासूर नक्की कोणत्या सीमेमध्ये पळणार याचा प्रश्न देखील तुम्हाला पडलाच असेल. तर भावांनो, आपला लाडका बकासूर सेमीफायनल आठ तास क्रमांक पाचवरती आपल्याला पळताना दिसणार आहे. म्हणजेच मधून चिठ्ठी निघालेली आहे. आता नशीब देखील बकासूरला साथ देत आहे. आज पायरा देखील चांगला आहे, ठीकठाक पायरा आहे. नक्कीच बकासूर आणि वशा डॉन हे नक्कीच सेमी पास करतील आणि आज महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानामध्ये नक्कीच फायनलला राहतील. नक्कीच बकासूरला शुभेच्छा देऊया सेमीसाठी आणि नक्कीच बकासूर सेमी पास देखील करेल, कारण की चांगलं स्पीड लागलं. बाजूची जी घाटाला गाडी होती तिला देखील चांगलं स्पीड लागलं. तुफान वेगाने दोन्ही गाड्या पळाल्या, दोन्ही गाड्यामध्ये सामने दिला. नंतरला ती गाडी थोड्या वेगळ्या वेगळ्याच्या नावाने पळाली, त्यामुळे ती गाडी बाद केली आणि बकासूरला निकाल दिला आहे. धन्यवाद भावांनो.